प्रतापगडच्या पायथ्याशी खाने, प्रतापगडच्या पायथ्याशी खाने, प्रतापगडच्या पायथ्याशी खाने आला बेगुमाने, नाही त्याला जाणे शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्याची नाही जाणीव शक्तीची, त्याची नाही जाणीव शक्तीची,
करील काही कल्पना युक्तीची. हाजी जी जी
भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा या शामियान्यात, अशा या शामियान्यात खान ढवलत डुलत आला,
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला,
सय्यद बंडा त्याच्या संग दिला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
अहो म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा, शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
मग झालं काय? आपल्या राजाला पाहून खान म्हणतो कसा, हाओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs> खान हाक मारतो हसरी, खान हाक मारतो हसरी, रोखून नजर गगरी जिरहा
जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जिरा जी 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 जी.
पण आमचा राजा पण काय कच्चा गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालची त्याची सावध भारी चिरहा.
जिरा जी जी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी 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 जी.
आणि मग झालं काय? खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दहा विमान मान्याला,
खानदा अभिमान मान्याला,
खान दहा विमान मान्याला,
खानदा अभिमान मान्याला,
कटरीचा वार त्यानं केला,
कट्टरीचा वार त्यानं केला,
कटरीचा वार त्यानं केला,
कट्टरीचा वार त्यानं केला,
खर खर आवाज झाला, चिलखत भत अंगाला,
खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला.
खानाचा वार फुका गेला, खान यरबडला. इतक्यात महाराजाने पोटमंदी बिचवा ढकलला,
पोटमंदी बिचवा ढकलला, पोटमंदी बिचवा ढकलला,
वाघ नखाचा मारा केला,
वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला,
टरा टरा फाडलं पोटाला,
टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला,
तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी,
बाहेर आला जी जी, बाहेर
प्रतापगडचे युद्ध जाहले, हा भले भले हा ये. प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णाचा घाट,
केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट.
लावली गुलामीची होवाट,
लावली गुलामीची होवाट, लावली गुलामीची होवाट.
मराठशाहीचा मांडला थाट जी जी जी, हा
मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी जी,
शाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी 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 जी. हो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी होत आहे आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं आगमन झालंय. जोरदार टाळ्या, जोरदार.
हॅलो हॅलो,
यानंतर पुढील वळणावरती
भारतरत्न,
अमित पगारे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बोधिसत्व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. मी सर्व उपस्थित बांधवांना विनंती करतो, कृपया टाळ्या वाजवून या घटनेचं आपण स्वागत करावं. महामानव बोधिसत्व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. हा ऐतिहासिक क्षण Udgir विधानसभा मतदारसंघातील हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व बांधवांनी आपल्या देहाने याची देही आणि याची डोळा हा क्षण अनुभवलेला आहे. Udgir विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आणि कर्तबगार आमदार संजय भाऊ बनसोडे यांनी हा सुवर्णक्षण घडवून आणला. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपल्या लाडक्या भाऊंसाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्यात. सगळ्यांनी हात वर करून.